टीका करण्यापेक्षा रावणानं आईला आत्मलिंग आणून दिले, बरोबर आहे, आणले पुरावा. मग रावणानं काय केलंय? गणपतीला गाढव वळालं सांगले महाराज, गणपतीला, गणपतीला. आणि जर समज असेल तर महादेवाला रीतीशीर गुरु कोण असेल? राजा रावणाचा गुरु कोण असेल तर महादेव आहे. आणि तुम्हाला इतिहास सांगतो, हे जे भजन आहे, हे जे भजन आहे, हे जे ग्रंथ आहे, हे भजन जर कोणी केलं असेल, भजन करी महादेव. पंढरपूरमध्ये सुरू जर भजन कोण केलं असेल तर महादेवानं केलं म्हणून सांगलेलं इतिहासामध्ये. पंढरपूरमध्ये भजन त्रिशूळ डमरू घेऊन आला, कोणाला येते का काकडा? गिरिजेचा कांत. त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. काकड्यामध्ये आहे, काकडा तिथे थोडं थोडं पाठ पाहिजे. ह्या गिरजेच्या कांतानं महादेवानं महाराज पंढरपूरमध्ये सुरू जर भजन चालू केलं असेल, हरिहरा भेद नाही करू नये वाद, एकमेकाच्या हृदयी गोडी साखरेच्या ठाई, आपुलिया हिता जोवाचे जागता, धन्य माता पिता तयाची या कोळी कन्या पुत्र.
नाही नका करू वाद, गोडी साखरेच्या ठाई.
मग पुत्र कसा पाहिजे? लक्ष्मणासारखा. पुत्र कसा पाहिजे? प्रभू रामचंद्रासारखा. पुत्र कसा पाहिजे?
गीता भागवत करीती श्रवण, हो गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत गीता भागवत करीती श्रवण. गीता भागवत करीती श्रवण. गीता भागवत करीती श्रवण. गीता अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. पुत्र होती जे सात्विक, हो पुत्र होती जे सात्विक. अखंड चिंतन.
आणखी काय काय करतात? गीतेचं श्रवण करतात, भागवताचं श्रवण करतात. अर्जुना, देव सांगायले अर्जुनाला, अर्जुना यदा यदाच धर्मस्य ग्लानी निर्भवती भारता. जर मानव जन्माला येऊन जर गीतेचं भागवताचं जर श्रवण केलं, याच्या पुढं बाकी कुठलंच काही नाही. हेडमास्तर, गीता भागवत म्हणजे हेडमास्तर. गीतेचं श्रवण करायचं आहे, भागवताचं श्रवण करायचं आहे. तुम्ही आम्ही करतोत का? नाही महाराज, काय करत नाही. काय करतो? जेवतो झोपतो, जेवतो झोपतो. त्याला गीता बी म्हणलं नाही, त्याला भागवत बी म्हणलं नाही. कुंभकर्ण हो, तुम्ही नाही, क्षमा मागतो, मी इथलं काही सांगणार नाही. काय करतो? 6 महिने जेवतो, 6 महिने झोपतो. मग गीता भागवत कधी श्रवण करणार? मग त्याच्यामध्ये एक शहाणा होता, प्रभू रामचंद्राचाच भक्त होता. तिथंच त्याच लंकेमध्ये कोण? बिभीषण हो. बिभीषण गीतेचं श्रवण करायचा, भागवताचा श्रवण करायचा, मग त्यांना प्रभू रामचंद्राचं चिंतन करायचा. जब मेरे राम जी का दर्शन होगा, जब मेरे लक्ष्मण का आएगे रघुराये, मैं आसन पर बिठाऊंगी. आसनवर बसवीन. कोण म्हणा ते? लंकेमध्ये बिभीषण म्हणतो, आएगे रघुराये मैं तो आसन पर बिठाऊंगी, साथ साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा. म्हणलं तर देवा आल्यानंतर मी तर करतोय, करायलो, गीतेचं करायलो, भागवताचं करायलो, पण देव मी काय करायलो, देव थोडं ऐकावं. देवाला बी वाटायचं की तयाचा हरिक वाटे देवा. देवाला देखील वाटलं पाहिजे की देव पंढरपूरला नाही, तुकडोजी महाराज सांगलेला आहे, पंढरपूरला नाही, पंढरपूरला जायची गरज नाही, पंढरपूर आपल्या गावात आहे म्हणून सांगलेलं आहे काका. बरोबर आहे का? पंढरपूर आपल्या नरसीत आहे. नवे नवे पंढरपूर आपल्या या नरसी गावामध्ये विठ्ठल रुक्माई मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल, प्रभू रामचंद्राचं मंदिर असेल, मंदिरामध्ये 100% देव आहे. तुम्ही म्हणसाल मला दाखवा, 100% करून दाखवतो. तुम्ही दूध घेऊन या, दूध घेऊन या, तुम्हाला देव दाखिल्याशिवाय नरसीच्या बाहेर जात नाही. क्षमा मागतो, लहान तोंडानं मोठा घास घेऊन ये. देव कुठं आहे? देव तया जवळी असे.
जायची गरज नाही, देव तया जवळी आहे म्हणून सांगले. शेवटी देव प्रत्येकाच्या जवळ देव आलेला आहे. आता पंढरपूर परमात्मा नरशीला आलं, नरशीहून मंदिरात आलं, मंदिरातून उत्तर आहे याचा देव तया जवळी असे. देव प्रत्येकाच्या हृदयात आहे, देव दिसत नाही. अनुमान प्रमाणाने दूध आणल्यानंतर त्या दुधाला काय करावे लागतं? गौरी आणावे लागतं, त्याला गरम करावे लागतं. गरम केल्यानंतर लोणी येतं.